Hello friends, मी Rashmi Tendulkar Amazing recipes मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. समोसा न आवडणारी माणसं खूप कमी असतात, तर तुमचा आणि माझ्या आवडीचा असा समोसा घरच्या घरी कसा बनवायचा ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. पंजाबी समोसा तर आपण नेहमीच खातो, म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे ओनियन पट्टी समोसा, ज्यामध्ये आपण वापरणार आहोत ओनियन आणि पोहे. ते लागतं ते बघूया. त्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत, जाडे पोहे. हे मी थोडेसे पाण्यामधून धुवून घेतलेले आहेत. आपल्याला नरम झालेले पोहे हवे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, इथे वाफवून घेतलेला मटार, तळण्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली, ओली मिरची, इथे मी पेस्ट घेतलेली आहे आलं लसूण आणि मिरची. आंबटपणासाठी आपण इथे घालणार आहोत लिंबू. ही आपण मैदामध्ये थोडंसं पाणी घालून आपण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. साखर, मीठ, हळद, गरम मसाला, मिरची पावडर. त्यासाठी आपण ह्या रेडीमेड पट्ट्या घेतलेल्या आहेत. ह्या मैद्याच्या पट्ट्या तुम्ही घरीसुद्धा बनवून वापरू शकता. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी इथे थोडंसं तेल घालून घेते. आपण ह्याच्यामध्ये आता घालूया ओली मिरची. त्यानंतर आपण घालणार आहोत पेस्ट आलं लसूण आणि मिरचीची. हे थोडंसं परतून घेऊया. आता मी ॲड करते कांदा. याचा फक्त कच्चटपणा जो आहे तो जाईल इतकंच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता आपल्या इथे कांदा झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये मटार ॲड करते. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे दोन मिनिटं आता थंड होऊ दे, मग बाकीचे जे आपले इंग्रेडियंट्स आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे आपलं थोडंसं थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते पोहे, भरपूर कोथिंबीर.
ओलं खोबरं, चवीनुसार मीठ, साखर, हे मी दोन चमचे घालते. हळद आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत, लाल तिखट, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आपण घालणार आहोत आता गरम मसाला. आता हे आपण छान हाताने मिक्स करून घेऊया. आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालते आणि हे पूर्ण आता गार झालेलं आहे. हे आता मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. आपलं फिलिंग जे आहे ते एकदम रेडी झालेलं आहे. चला मग आता आपण समोस्याला सुरुवात करूया. तर इथे मी तेल तापत ठेवते. आपण ही रेडीमेड पट्टी इथे घेतलेली आहे. आपल्याला पहिले हे जे कॉर्नर आहे हे जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा, असं असा त्रिकोण करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला असा कोन बनवून घ्यायचा आहे. आता ह्या कोनमध्ये आपण आपलं फिलिंग भरणार आहोत. हे तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भरू शकता. छान मस्त रंग दिसतोय. हे मी थोडंसं असं प्रेस करून घेणार आहे. छान कॉर्नर जे आहेत ते आपल्याला असे दाबून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि हे इथे आपण ह्याला हे पेस्ट लावून घेऊया. मस्त कुरकुरीत असे छान आपले समोसे आता तयार होतील. अशाच पद्धतीने मी सगळे समोसे रेडी करून घेते आणि मग आपण ते फ्राय करणार आहोत. हे बघा, आपला समोसा रेडी झालेला आहे. अशाच पद्धतीने मी आता सगळे समोसे रेडी करून घेते. आता इथे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे आपले समोसे जे आहेत ते सोडूया. कुरकुरीत असे आपल्याला समोसे आपले हवे. दोन्ही बाजूने मस्त खरपूस असे आपल्याला हे आता फ्राय करून घ्यायचे. मस्त घरामध्ये वास पण सुटलेला आहे. आता तुम्ही बघाल इथे आपला समोसा जो आहे तो छान दोन्ही बाजूने गोल्डन होतोय. त्याचा रंग आता हळूहळू चेंज होतोय.
तुम्ही सुद्धा न चुकता ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही ती खूप आवडेल. तेलसुद्धा आपण छान गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप मस्त दिसत आहेत. अशा पद्धतीचे गरमागरम समोसे, मस्त कॉफी मग आणि आपलं आवडतं म्युझिक ह्याचा आनंद तुम्ही तुमच्या घरच्यांबरोबर ह्या वीकेंडला नक्कीच घेऊन बघा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन नवीन रेसिपी ट्राय करत राहा.